नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. मोठी बातमी अहिल्यानगर जिल्ह्यातून समोर येत आहे. नगर शहर व नगर तालुक्यातील उबाठा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश होत आहे. प्रवेश करण्यासाठी ते मुंबईकडे रवाना झाले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यासह तालुक्यातील उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेशासाठी मुंबईकडे रवाना झाले आहेत. आज खऱ्या अर्थाने आम्हाला आमचे शिवसेनेचे मार्गदर्शक पुन्हा भेटले.
नगर तालुकाध्यक्ष अजित दळवी ठाकरे गटाला कंटाळून शिंदे गटात सामील होत आहेत.
उबाठा गटाला चांगलीच गळती लागले आहे. ठाकरे गटाला एका मागून एक धक्के बसत आहेत. नगर तालुक्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी नगर माळीवाडा बस स्थानक येथून मुंबईकडे रवाना झाले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्याचे शिवसैनिकांचे सर्व मार्गदर्शक आणि असंख्य पदाधिकारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश करत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे शिवसेनेचे अहिल्यानगर मधील बळ वाढले आहे. तसेच या प्रवेशानंतर शिवसेना पक्ष बळकटी करण्यासाठी तसेच पक्ष वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असे प्रतिपादन नगर तालुकाध्यक्ष अजित दळवी यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अहिल्यानगर जिल्ह्यातील जुने जाणते सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले. यावेळी बाबूशेठ टायरवाले, सचिन जाधव, नगर तालुकाध्यक्ष अजित दळवी, दिलीप सातपुते, संदेश कारले, संभाजी कदम उपस्थित होते. डॉक्टर दिलीप पवार, गुलाब शिंदे, प्रकाश कुलट, अशोक दहिफळे, सुरेश क्षीरसागर, आवाड, विठ्ठल शिंदे व इतर सरपंच व कार्यकर्ते पक्षप्रवेशासाठी मुंबईकडे रवाना.
आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.